नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. विदेशी मद्यसाठा जप्त. केंद्रशासित प्रदेशातून इतर भागांमध्ये होणाऱ्या मद्य तस्करीवर डहाणू राज्य उत्पादन शुल्क शाखेमार्फत विदेशी मद्यसाठा अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य उत्पादन शुल्क डहाणू या शाखेतील अधिकाऱ्यांनी करडी नजर ठेवून मौजे हिराडपाडा, जामखेड रोड, तालुका जव्हार, जिल्हा पालघर येथे पांढऱ्या रंगाची टाटा इंडिका गाडी MH 01 EE 4652 तपासली आणि संबंधित गाडीमध्ये 115 विदेशी मद्याचे बॉक्स सापडले आणि या प्रकरणी संबंधित चालक प्रताप उदयसिंह, वयवर्ष 26, राहणार राजस्थान याला अटक करण्यात आली आहे. 16,75,360 रुपये एवढ्या किमतीचा मुद्देमाल संबंधित वाहनामधून जप्त करण्यात आला. सदरची कारवाई राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क शाखा मुंबई, प्रसाद सुर्वे, सह आयुक्त, प्रदीप पवार, उपायुक्त, गणेश बारगजे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क पालघर, ऋषिकेश इंगळे, उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क पालघर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक सुनील देशमुख, विश्वजित आभाळे, राजेश शिंदे, दुय्यम निरीक्षक कमलेश पेंदाम, सत्यवान चोरघे, संदीप अहिरे यांच्यामार्फत कारवाई करण्यात आली. संबंधित चालकाला अटक करण्यात आली असून पुढील तपास चालू आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.